बघू शकता, हा आलाय बाळूमामाच्या पालखीतला घोडा. नाव काय याचं? बाळूमामांचा जन्म कधी झाला आणि त्यांची समाधी कधी झाली हे सुद्धा मला पाहायला मिळालं. तर बाळूमामांचा जन्म झाला, मोठ्या बकऱ्यांना शिंग येणे एक साहजिक आहे, परंतु बाळूमामांची मेंढरं अशी आहेत की ज्यांना छोट्या सुद्धा बकऱ्यांना शिंग येतात. म्हणजे बाळूमामांची जेवढी पण बकरी ती विकायची
जे ऑटोमॅटिक वारली ते वारली, बाकी विकित नाही काही.
विकायचीच नाही.
विकास प्रश्नच नाही.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला आनंदाचं आणि भरभराटीचं जावो. तुमच्या ज्या काही मनोकामना असाव्यात आहेत त्या पूर्ण व्हाव्यात. आणि तर मित्रांनो, आज गुढीपाडवा आणि आज आपण गावाकडे आणि गावात एक चांगली गोष्ट होणार आहे, ती म्हणजे गावात आहे ना, आज बाळूमामाची मेंढरं येणार आहेत. गुढीपाडव्याचा सण आहे आणि त्याचबरोबर गावात बाळूमामाची मेंढरं येणं म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. आणि मी माझं असं भाग्य समजतो की मी खूप एक्सायटेड होतो, म्हणजे की जसं आता बाळूमामांचा भंडारा झाला, आदमापूरला जाणं आपल्याला पॉसिबल होत नाही, परंतु त्यानंतरच 2-3 दिवसांनी आपल्या गावातच बाळूमामाची मेंढरं येणं, बाळूमामाची पालखी येणं खूप चांगली गोष्ट आहे. तर आत्ता पालखी येते, आपला ऋतिक देशमाने आणि गावातली पोरं आहेत ते आणायला गेलेत मानेवाडीला. तर थोड्याच वेळात पालखी येईल, मग पुढं कंटिन्यू करू व्हिडिओ. आणि हाच व्हिडिओ आपण संध्याकाळी दाखवू ज्यावेळेस मेंढरं गावात येतील. गावात आल्याच्या नंतर आरती वगैरे असेल तर हे तुम्हाला सर्व ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आला तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केले नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर बघूया वाट पालखीची. तर मित्रांनो, बघू शकता, हा आलाय बाळूमामाच्या पालखीतला घोडा. नाव काय याचं? हा राजा घोडा आलेला आहे. आणखी पालखी यायची बाकी आहे. आता घोडा आल्याच्या नंतर ते बकरे वगैरे असतात ते पण आलेले आहेत. तर बघूया आपण पालखी यायची वाट बघू. तर मित्रांनो, आपण आंग्याला विचारू आता पालखी कुठपर्यंत आली, कारण मानेवाडी जवळच आहे आणि फक्त रस्ता खराब आहे, त्याच्यामुळे वेळ लागेल. तर आंगे गेलाय तिथं, त्याला फोन करून विचारू कुठे. अरे पालखी कुठे? पालखी कुठं आली? हा पण कुठे आहे आता? अरे मानेवाडी का कावळवाडी? येऊ का मी तिकडं? बर बर, मग मी कुठं थांबू आता? बर बर चालेल. हो बर बर चालेल चालेल. तर मित्रांनो, आणखी पालखी यायला जवळपास अर्धा पाऊण तास टाइम आहे. आंग्या बोलतोय की टाइम लागेल, पालखी दुसऱ्या रोडने येते कारण रस्ता खराब आहे. तर चला बघूया पालखीची वाट आणि जाऊया, नाही तर तळ जिथे तिथं जाऊ. आणि तिथं जे त्यांचे बकरे आलेत, म्हणजे पिल्लं आलेले आहेत बारके बारके, कोकरी बोलतो त्याला, ते पण आलेले आहेत, तर तिथं जाऊन तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण आलोय जिथं पालखीचा आज तळ आहे, म्हणजे की जिंतीमध्ये ना तुम्ही जर आला तर वाघमोडी वस्ती म्हणजे रेल्वे गेटपासून आतमध्ये आला तर तिथं वाघमोडी वस्ती आहे आणि तिथून तुम्ही येऊ शकता. माईट बी तिथं 2-3 दिवस असू शकते. तर हे बघू शकता माझ्या मागं इथं बाळूमामांची ही जी बकरी आलेली आहेत, म्हणजे जी कोकरी आहेत ना, ते आता काढायचं काम चालू आहे. इथं जवळपास ह्या शेळ्या पण आहेत आणि मेंढ्याची पण पिल्लं आहेत जवळपास. आणि ते जी त्यांची जी ट्रॉली ना त्याच्यामध्ये 3 लेअर केल्यात, खाली वरती असे 3 लेअरमध्ये त्यांनी बकरी ठेवलेत. माझ्या बॅक साईडला बघू शकता, इथं ते आता खाली उतरवत आहेत आणि कदाचित इथं जाळी वगैरे ठोकते. जाळी ठोकल्याच्या नंतर मग त्याच्यात ते बकऱ्यांना कोंडणार. त्याला जाळी करणार ना तुम्ही? टोटल किती आता टोटल?
म्हणजे आत्ता इथं किती येणार आहे? 2-3 हजार बकरी या पूर्ण एरियात बसणार ना? बागा नंबर 10 असे किती बागा आहेत टोटल? म्हणजे बाळूमामाची 19 बागा आहेत. तर मित्रांनो, जवळपास बाळूमामांचे जे बागा आहेत, म्हणजे जेवढे कळप आहेत त्यांच्या पालख्या आहेत ना, म्हणजे आदमापूरवरून निघतात ते टोटल जवळपास 23 पालख्या आहेत असं ते जे मेंढरं वगैरे राखतात ते सांगतायत की 23 पालख्या आहेत, की लास्ट इयरलाच तिथं 19 होत्या, आता त्यांची संख्या वाढली आणि 23 झाले. तुम्ही इथं येत असाल तर या जिंतीमध्ये वाघमोडे वस्ती, कोणाला जरी विचारलं की पकापा वाघमोडे आणि हरिश्चंद्र वाघमोडे यांचं घर कुठे आहे तर ते लगेच सांगून येतील इथं. आणि बाळूमामांची पालखी आणल्याच्या नंतर म्हणजे समजूनच जाईल की इथं आहे म्हणून, लोक पण सांगतात. तर हे बघू शकता इथं हे ट्रॉली वगैरे आले ह्याच्यात आहे ना प्रत्येक म्हणजे ज्यावेळेस पालखी येते त्यावेळेस संध्याकाळी जेवण वगैरे असतं, त्यासाठी जेवणासाठी लागणारी भांडी वगैरे त्यांच्याकडे सगळं असतं. फक्त ते गावातल्या लोकांनी नियोजन वगैरे करायचं असतं. हे गाडी भरून पूर्ण मटेरियल आहे इथं. कदाचित काय आहे ही पालखीचं म्हणजे ते ट्रॉलीचं आहे, त्याच्यामध्ये मटेरियल वगैरे ठेवत असतात. आणि ह्या ट्रॉलीच्या वरती बाळूमामाचे पोस्टर्स वगैरे लावले आहेत. आणि जे मेंढ्या वगैरे पाहतात म्हणजे त्यांचे जे काही सुविचार वगैरे असतात ते त्यांनी त्याच्यावरती लिहिलेले आहे. त्या ट्रॉलीच्या वरती लिहिलेलं आहे बघा क्रमांक 10, म्हणजे जो पालखी क्रमांक आहे तो 10 आहे याचा. आणि ह्याच्यामध्ये जवळपास 200 ते 300 बकरी असण्याचे जास्त चान्सेस आहेत. आणि समोर जर बघितलं तर इथं पूर्ण मंडपाचं वगैरे नियोजन केलेलं आहे, जे की गावातल्या लोकांद्वारे केलं जातं किंवा ज्या लोकांनी इथं आयोजन केलं. जसं की आता इथं जर बघितलं तर हरिश्चंद्र वाघमोडे आणि देवा वाघमोडे यांनी नियोजन केलेलं आहे. ह्या समोरच्या शेतामध्ये त्यांच्या पूर्ण बकरे असणार आहे इथं. आणि हे जे समोर पालखी दिसते त्याच्यामध्ये ही जी ट्रॉली त्याच्यामध्ये 3 लेअरमध्ये त्यांनी कप्पे केलेले होते, ज्याच्यामध्ये पूर्ण बकऱ्यांचे जे पिल्ले आहेत ते होते. आता ते बकरे आहेत ना चरायला गेलेत आणि ते छोटे छोटे बकऱ्यांना सुद्धा छोटे छोटे शिंग आलेले आहेत. तर ही गोष्ट विशेष वाटते की मोठ्या बकऱ्यांना शिंग येणे एक साहजिक आहे, परंतु बाळूमामांची मेंढरं अशी आहेत की ज्यांना छोट्या सुद्धा बकऱ्यांना शिंग येतात. तर चला जाऊया आता पुढे ज्या ठिकाणी जाळी मारण्याचं काम चालू आहे. असेल इथं. बाबा कुठला आहे तुम्ही? करमाळ्याचं आहे. किती वर्ष झालं तुम्ही आता?
आकडा झाला आकडा.
म्हणजे आकडापासून तुम्ही मेंढरा बरोबरच आहे. किती ताशी बकरी इथं आता येणारी?
आपल्या खांडे भाग.
आणखी एक खांडे म्हणजे कोकऱ्यांचंच टोटल किती कोक आज मेंढर आहे तिथं?
चालतं. काय कोण नुसतं इथं सहा खांड मोठी आणि सात कोकऱ्यांचे एक आणि एक शेळ्याचं 100.
होय, शेळ्या 100 आहेत.
हा.
होय. आणि ह्यांना कलर का दिला असा?
नंबर 1.
म्हणजे ह्या कोकरांना पण नंबर आहेत?
कोकऱ्याला जी नंबर आहे तीच मेंढी चाटणार नाही, बाजू देत नाही.
म्हणजे हा मग त्या मेंढीला पण नंबर आहे का? होय, ते बरं आहे राव मग. तर मित्रांनो इथं जर आपण समोर आलं तर इथं आपल्याला ते छोटे छोटे जे पिल्लं होते ते पाहायला मिळतात. काही जे ह्याच्यातले मोठे आहेत ते आता चरायला गेलेत आणि हे छोटे बघा इथं उन्हाला इथं बसलेत. आणि ह्या बकऱ्यांची जी पिल्ले आहेत ह्यांच्यावरती कलर वगैरे केलेला आहे आणि ते कलर म्हणजे त्यांचं कोडिंग आहे. जसं की त्यांची जर आईला पाजायचं असेल, त्यांना दूध वगैरे द्यायचं असेल तर त्या मेंढीच्या सुद्धा अंगावरती तसंच नंबर लिहिलेले आहे, जे की त्या बकऱ्यांच्या अंगावर आहे. आणि हे जे कलर्स वगैरे दिसत आहेत, जे डिवायडेशन आहे म्हणजे त्यांचं की त्यांच्यामध्ये सुद्धा खांडानुसार, खांड म्हणजे एका बकऱ्याच्या खांडामध्ये 20 मेंढ्या असतात, तर त्या मेंढ्यांचं सुद्धा डिवायडेशन केलं आणि त्या त्या जो ज्यावेळेस तो कलरचा खांड येईल त्यावेळेस हे बकरे त्यामध्ये सोडले जातात. हे बघू शकता इथं किती प्रमाणात बकरे आहेत, ह्याच्यावरून अंदाज लावा. जर एवढे बकरे असतील तर त्यामध्ये येणाऱ्या मेंढ्या सुद्धा किती असतील. तुमचं गाव कोणतं आहे? हो, लय लांब आला तुम्ही.
जिंती गाव कुठे?
हे जिंतीच आहे. हा, हे गाव आहे ना खाली, ही जिंती, इथं वस्ती वाघमोडीची. तर मित्रांनो बघू शकता की जे आता मामा बोलले ते ते उस्मानाबादवरून आलेत, म्हणजे आताचं जे धाराशिव आहे तिथून आलेत. धाराशिव आपल्यापासून जवळपास 350 ते 350 किलोमीटर एवढ्या लांबून आले, जे की बाळूमामाच्या चरणी हे बाळूमामाची सेवा करतात, बकऱ्यांची सेवा करतात. तर ह्याच्यामध्ये नक्की बकरी किती ते आपल्याला फिक्स सांगता येणार नाही, कारण ह्यांनी कशा प्रकारे डिवायडेशन केलं ते पण समजत नाही. कारण जर बघितलं तर प्रत्येक जागेमध्ये मध्ये ह्यांनी गज मारलेले आणि गज मारल्याच्या नंतर प्रत्येक सेपरेट गज का मारले ते समजत नाही, कारण जे बकरे आहेत ना ते एकत्र पण कोंडू शकतात, परंतु कदाचित त्यांचं पण त्यामध्ये काहीतरी कलर कोडिंग वगैरे असेल जेणेकरून ते ओळखू शकतात, त्यासाठी त्यांनी हे केलेलं दिसतंय नियोजन. तर मित्रांनो आता जिथं ते तळ ठोकण्याचं वगैरे काम चालू होतं तिथून आपण आलोय. आता आल्याच्या नंतर आपल्याकडे एक बाबा आहेत जे की बाळूमामांची सेवा करतायत, जे की बकरे वगैरे राखायला असतात. त्यांना आपण विचारू की बाळूमामांचे बकरे वगैरे म्हणजे त्याची किती किंवा त्यांना माहीत असेल तर ते सांगतील किंवा ते विकतात वगैरे, ते आपण त्यांच्या तोंडातून ऐकू. बाबा नाव काय तुमचं?
बाबूराव.
कुठून आलात तुम्ही?
जालना.
जालना?
जालना.
एवढ्या लांबून तुम्हाला कसं काय म्हणजे लिंक लागली इथं?
अहो मुलगा आहे 5-6 महिन्यापासून इकडे.
मेंढरा बरोबरच असतो का?
हा.
होय. मग आता ही बकरी वगैरे कितीत काय?
हे बकरी काही सांगता नाही, भरपूर बकरी आहे, मेंढी भरपूर आहे.
हा का? हां हां. आणि आता ही बाळवांची जी बकरी आहेत ते आता तुम्ही विकता वगैरे तसं काय?
हा. नाही नाही, विकित नाही हो.
तसं विकायचं म्हणजे बाळवांची जेवढी पण बकरी ती विकायचीच नाही,
विकायचा प्रश्नच नाही. जे ऑटोमॅटिक वारले ते वारले, बाकी विकित नाही काही.
विकायचीच नाहीत.
विकायचा प्रश्नच नाही.
आता हे तुम्ही किती दिवस झाले या बाळवांच्या बकऱ्या?
मला 8 दिवस व्हायला लागले, आता उद्या घरी जायचं.
गावाकडे जायचं.
हा.
अच्छा. ते म्हणतात बाळवांची बकरी जर चरली तर ती शेत जास्त फुलतं.
धन ज्यादा देते बाळूमामा, ज्यादा देते बाळूमामा असं म्हणणं आहे.
शेती. तुम्ही आदमापूरला वगैरे गेलाय का?
हो, एक महिना एक दिवस 7 दिवस राहिलो मी तिथं.
आदमापूरला.
हो, तिथं पण धान्य भरपूर येते देवाला, लय लोक आहेत तिथे.
हां हां.
रविवारी अमावस्या अशा दिवशी भरपूर धान्य येते.
आता तुम्ही जालन्यावरून आला आणि तुमचा मुलगा म्हणजे तो पहिल्यापासून बकऱ्यांबरोबरच,
हो. नाही, ते जास्त बिमार होतो तो, आला तर तो मग न सांगता आला, त्याच्यामुळे तो थांबला इकडे. मग मी त्याला बघत बघत इकडे आलो मी.
म्हणजे बाळूमामांची सेवा केल्यापासून तो नीट झाला, म्हणजे फरक पडला बाबा त्याच्यात.
हा थोडा. हा.
अच्छा.
मित्रांनो, हे जे मामा आलेत ते जालनावरून आलेत. त्यांचा जे मुलगा आहे तो जरा आजारी होता आणि जेव्हापासून ते बाळूमामांची सेवा करायला लागले तेव्हापासून त्यांना थोडा फरक पडला आहे. त्याच्यामुळे त्यांना पण माहीत नाही की आता हे रिटर्न कधी जातील. मामा तर 8 दिवसात जातील, परंतु त्यांचा मुलगा किती दिवसात जायला माहीत नाही, कारण बाळूमामाच्या चरणी ज्यावेळेस त्यांनी सेवा चालू केली तेव्हापासून त्यांना चांगल्या प्रकारे फरक पडला आहे. आता बघू शकता मित्रांनो, त्या बाबांनी एक अनुभव सांगितला की ते ज्यावेळेस गावाकडे होते त्यांच्या, त्यावेळेस त्यांना जेवणसुद्धा करता येत नव्हतं. कदाचित ते करणे वगैरे असते ना कन्सेप्ट, ते त्यांच्यावर केलं होतं आणि त्याच्यामुळे ते खूप आजारी होते आणि ते आजार बरा होण्यासाठी ते बाळूमामांची सेवा करण्यासाठी आले. तेव्हापासून त्यांचं आता घशाला पण बरं आहे आणि त्यांना चांगला फरक पडला आहे. तर असं असतं की लोक आहेत ना काय पण करतात, कधी कोणाला काय करता येईल सांगता येत नाही. नाही नको, कधी कोणाला काय करता येईल ते सांगता येत नाही. भावकीचं अवघड असतं आणि लोकांना ह्याच्यातून काय भेटतं हे मला पण नाही सांगता येणार की नाही असं नाही करायला पाहिजे ना. आता ते बाबा बघा तुम्ही, सेवा करण्यासाठी जवळपास जालन्यातून आले, 350-400 किलोमीटर येणं सोपं नाही आणि त्यांचा मुलगा पण आजारी असतो. तर असं काय होतं, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणखी संध्याकाळची आरती आणि पालखी आल्याच्या नंतर आपण दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो इथं, माझ्या बॅक साईडला बघा, इथं पूर्ण जेवणाचं नियोजन चालू आहे आणि हे लोक स्वतः बनवतात किंवा जर ज्यांनी ऑर्गनाईज केले ते जर असतील तर ते स्वतः म्हणजे बनवतात, आचार्य वगैरे लावण्याची गरज नाही. आता जवळपास 500 लोकांचे जेवणाचं नियोजन झालेलं आहे. मागं साईडला जे दिसत आहे तिथं पब्लिक आहेत, तर ते बटाटे वगैरे चिरण्याचं काम करतायत.
या मृत्यू लोकामध्ये जन्म घेतला तो म्हणजे पहिला असणारा महादेवाचा अवतार.
तर मित्रांनो, हे बघू शकता इथं शेती आणि शेतीमध्ये पुढं इथं कीर्तन सेवा चालू आहे.
सदा मृत्यू लोकामध्ये 18वं शतक चालू होतं आणि या 18व्या शतकामध्ये या मृत्यू लोकामध्ये जन्म श्री संत बाळूमामांनी, त्यांचे असणारे पिता श्री मय्याप्पा आणि त्यांची असणारी माता सुंदरा माता यांच्या पोटी जन्म घेतला. ज्यावेळी सुंदर असं देखणं हा लावण्य सुकुमार असा ज्यावेळी मुलगा जन्माला आला, परंतु एका संत या मृत्यूलोकामध्ये आल्याच्या नंतर सामान्य नसतात. संत नवती जगा मानसा त्या सारिके, असं त्या संतांचं जीवन आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला सांगितलं, अर्जुना जन्म कर्मचे मे दिव्यम, त्यांचा जन्मही दिव्य आणि त्यांचा कर्मही दिव्य. श्री संत बाळूमामांचं लहानपण संपलं आणि माझे असणारे बाळूमामा लहान पोरासारखे इकडं तिकडं इकडं तिकडं फिरायचे, परंतु फिरताना हे जीवन वेगळंच. एखाद्या काट्या कुट्यामध्ये झोपावं, एखादा येता जाता माणूस म्हणायचा, ए पोरा अरे काट टोचतील ना, माझ्या बाळूमामांनी सांगावं लेका मी माझ्या गादीवरती झोपलोय. कधी कधी बाळूमामा एखाद्या झाडाच्या शेंड्यावरती जाऊन बसायचे, एखाद्यानं म्हणावं ए लेका अरे खाली पडशील, मामांनी सांगावं ए अरे मी माझ्या मंदिराच्या कळसावरती बसलोय. आता अलौकिक जीवन माझ्या बाळूमामांचं. माझे बाळूमामा हळूहळू हळू लहानाचे मोठे होऊ लागले आणि ज्यावेळी मामा लहानाचे मोठे होऊ लागले, त्यांचा असणारा एक मित्र, एक सवंगडी, त्याचं नाव होतं गुंडाप्पा.
आणि मामांच्या कानावरती बातमी आली, अरे माझा असणारा गुंडाप्पा या देहाला सोडून निघून गेला, प्राण निघून गेला. मामांच्या कानावरती जशी बातमी आली तसे मामा या ठिकाणी जवळ आले. जसे माझे मामा त्या ठिकाणी जवळ आले, कोणाच्या जवळ आले? तुम्ही कीर्तन ऐकताय ना, नाहीतर उद्या म्हणू नका, कारण बरीच माणसं बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. मामांची कीर्ती सगळीकडे व्हायला लागली, इकडं तिकडं व्हायला लागली. परंतु आई विचार करायला लागली, बाळू इकडं तिकडं फिरायला लागला, फार मोठा झाला. आता बाळू मामांचे आई वडील थकायला लागले. त्यांनी अंतकरणामध्ये एक भावना निर्माण केली, मय्यप्पा आणि असणारी सुंदराबाई. आईची इच्छा होती, मला एक दिवस का होईना पंढरपूरला जायचंय आणि त्या विठीवरच्या भगवंताचं दर्शन घ्यायचंय. कानडा विठ्ठल तो असणारा राजेश सुकुमार मदनाचा पुतळा, त्याचं दर्शन एकदा मला घ्यायचंय. अंतकरणात भावना होती. ही मय्याप्पांना बोलून दाखवली. सुंदराबाईची असणारे पतिदेव मय्याप्पा मुखातून बोलून दाखवावं, त्यांनी सांगावं काही हरकत नाही, मी आपल्या बाळूला बोलतो. ज्यावेळी बाळू मामांना सांगावं, बाळू मामा आईची आज्ञा पाळत होते. ज्यावेळी हा शब्द कानावरती आला, आपल्या असणाऱ्या आई वडिलांना घेऊन जायचे, आज्ञा दिली जावा. दोघजण पंढरपूरला गेले. त्या विठेवरच्या भगवान परमात्म्याचं दर्शन घेत होते, दर्शन घेणार होते. तेवढ्यामध्ये ज्यावेळी सुंदरा माता भगवान पंढरीश परमात्म्याच्या चरणाजवळ गेली, त्या देवाला पाहिलं, पाहिली या वेद लावी पैसे जीवे जडवणी. या जगाच्या मालकाला धरून पाहिलं, सुंदराबाई जवळ गेली. ज्या भगवंताचं विग्रह होता सुंदर ते ध्यान उभा विटेवरी करकटावरी ठेवून या. ज्यावेळी बाळूमामांची आई सुंदराबाई आणि पिताश्री मय्याप्पा ज्यावेळी त्या भगवान परमात्म्याच्या चरणाजवळ गेले, चरणाला स्पर्श केला मय्याप्पा आणि सुंदराबाई. ज्यावेळी सुंदराबाईनं देवाच्या चरणाला स्पर्श केला आणि पाठीमागं सरकली, मय्याप्पाने विचारावं, का ग का पाठीमागं सरकली? तेवढ्यामध्ये त्या सुंदराबाईनं सांगितलं, अहो पाय तर मला आपल्या बाळ्याचं लागलं. काय आईच्या मुखातले शब्द आहेत म्हणून मागं सरकली. आग म्हटले आपण जगाच्या मालकाच्या दर्शनाला आलोय, आपला बाळू तिकडं राहिला, पुन्हा जवळ जावं, चरणाला स्पर्श करावा. अगं बाई म्हटले हे तर माझ्या बाळाचं पाय आहे. ऐका, साक्षात जगाचा मालक असणारा भगवान परमात्मा आणि श्री संत बाळूमामा दोघांची रूप एक.
देवते संत देवते संत देवते.
बाळूमामांचे किती मोठे उपकार आहेत. या मृत्यू लोकामध्ये आले आणि आल्याच्या नंतर प्रत्येकाचं कल्याण केलं, सामान्य जनाचं कल्याण केलं, यात विशेषतः नाही वैऱ्याचं सुद्धा बाळूमामांनी कल्याण केलं. मी आपला फार वेळ घेणार नाही, अगदी 2 मिनिटांमध्ये सेवा संपवणार आहे. ज्या बाळूमामांची बकरी आली होती आणि ही बातमी कळाली, बाळाप्पा बागडे, बाळाप्पा बागडे संत नव्हता, सुरुवातीच्या काळामध्ये चोर होता, असाही चोर नव्हता. मला वाटतं आपल्याकडे बुरट्या चोरांची संख्या जास्त झाल्या, चपल्या चोरायच्या, कुणाचं काहीच नाही, गाडीतलं पेट्रोल न्यायचं. बाळाप्पा बागडे सामान्य चोर नव्हता, अट्टल चोर होता, ज्याच्याजवळ सौंगडी 24 होते. आणि हा बाळाप्पा बागडे यानं विचार केला, एरगट्टीच्या माळावरती माझ्या मामांची बकरी आली, त्यातील बकरी चोरायची. मामांच्या असणाऱ्या तळावरती पाहणी करण्याकरता हे असणारे 24 चोर गेले. ज्यावेळी जवळ आले पाहिलं, प्रत्येक जण चर्चा करत होता, अरे बाळू मामांची बकरी जर आपल्याला मिळाली, चोरीचं काम जर फत्ते झालं. एक जण म्हटला मला राहायला घर नाही, मी घर बांधील. एक जण म्हटला माझ्या बायकोच्या गळ्यामध्ये काही नाही, तिला चांगलं सोन्यानं मडवील. प्रत्येक जण आपापला विचार आपापल्या पातळीवरती करायचा, प्रत्येक जण आपापले विचार मांडायचा. परंतु एका पाहणी केली, दुसरा दिवस उजळला आणि दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ झाली आणि या संध्याकाळच्या वेळी ज्यावेळी समोर आले आणि विचार केला बाळाप्पा बागडेने, आपण चोरी करायची. चोरी करता निघाले. अगदी अर्ध्या तासाचं अंतर होतं, एक तासभर चालले, बाळूमामांचा तळ आला नाही. बाळाप्पा बागडेने आपल्या संगड्यांना सांगावं, अरे चलता कुठपर्यंत, आता पळा. पळायला सुरुवात केली. जसे पळायला सुरुवात केली महाराज 2 तास पळाले, तळ आला नाही. विचार केला बाळाप्पा बागडे हुशार होता, म्हटल्या भूताचा प्रकार असला पाहिजे किंवा संत महात्म्यांचा प्रकार असला पाहिजे. ज्यावेळी सकाळ झाली, सकाळ झाल्याच्या नंतर मामांच्या तळावरती आले, मामांना साष्टांग दंडवत घातला आणि मामांना सांगावं, मामा माझ्या हातून फार मोठी चूक झाली, मी तुमच्या असणाऱ्या तळावरती चोरी करण्याकरता या ठिकाणी आलोय. मामांनी सांगावं, लेकरा मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे, कोण बरोबर आहे? आणि ऐका, या मामांची सेवा या बाळाप्पा बागडेनं केली, याचा परिणाम असा झाला, अरे चोर माझ्या बाळू मामांच्या दारात आला, त्याच्या सुद्धा जीवनाचं कल्याण झालं. फक्त एक करावं लागतं, मामांच्या दरबारामध्ये कोण किती मोठा आहे याला महत्व नाही, या मामांच्या दरबारामध्ये फक्त आणि फक्त सेवेला महत्व आहे. तुम्ही कितीही मोठे असा, तुमच्या घरी कितीही मोठे असा, किती मोठी सत्ता असू द्या, किती मोठी संपत्ती असू द्या, इथं अधिकार सेवेला आहे.
चला मेंढके बंधू,
चला मित्रांनो, आता बाळूमामांची आरती चालू होते, तर समोरच आहे, तुम्हाला दाखवतो मी.
जे स्वयंपाकघरापाशी भाविक भक्त आहेत त्यांनी आता देव.
2 नंबर. हॅलो हॅलो.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं अमंगल मूर्ती मोरया. सुख करता दुखारता वरता विघ्नाची करवी पुरवी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची जणके जळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सोंडे वक्रतुंड त्रिनेना दास रामाचा वटपावे सजिना संकष्टी पावावे निरवावी रलशावे सुरवर गजीवदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री संत सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अलसिद्धनाथ भगवान की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांगले वन काशी लिंगाच्या नावानं चांगले सिद्ध महालिंगरायाच्या नावानं चांगले मायका देवीच्या नावानं चांगले मरगोबाईच्या नावानं चांगले सब संतान की जय. मोगम करते वाचालम मंगोलग्रते गिरिधरम यथा कृपा श्रीवंदे परमानंद माधव. अशा श्रीकृष्ण परमात्मा बाळूमामांना आपल्या सर्वांचा प्रणाम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने सोन्या घोड्याच्या नावाने बाळूमामाच्या शेळमेंढ्याच्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या नावाने जय बाळूमामा.
तर मित्रांनो, आताच बाळूमामांची आरती होती ती संपन्न झाली. तर मित्रांनो, ज्यावेळेस आरती असते त्यावेळेस स्पेसिफिक अशा पॉईंट आले की त्यावेळेस जो मी दुपारी तुम्हाला सोन्या घोडा दाखवला, त्या सोन्या घोड्याने बरोबर तिथं आल्याच्या नंतर तसं स्वतःभोवती गोल राऊंड मारला. खूप विशेष वाटलं मला, कारण सोन्या घोड्याला तेवढं शिकवलंय आणि त्याला समजलं पण की तिथं आल्याच्या नंतर आपल्याला गोल फिरायचं स्वतःभोवती. इथं बघू शकता, इथं समोरच आहे ना बाळूमामांच्या दर्शनासाठी पूर्ण
या ठिकाणी हनुमंत वारगड या भाविक भक्ताकडून 500 रुपये देणगी आलेले, धन्यवाद.
पूर्ण एवढे रांग लागले. जसं समोर जर बघितलं तर जेंट्स लोकांचे आणि इथे ह्या साईडला आहे ते लेडीज लोक आहेत. एवढ्या प्रमाणात पंचक्रोशीतून सुद्धा इथं लोक आलेले.
जे भाविक.
पोळ्यांनीच ते ताण लागणार.
लय दिवसातून खाते लागा लापशी. लापशी लय दिवसातून खाते.
त्याला म्हणलं मित्र म्हणलं आम्ही तर शिवाय बोलत नाही म्हणलं.
आणखी काय राईस
तुम्हाला येतं
लगा याला कुठं काय माहिती दिसलाच नाही.
आम्ही चेष्टा चालेल काय नाही चेष्टा करतोय.
तर मित्रांनो, आता आपण प्रसाद घेतलाय. आता त्यानंतर पूर्ण गर्दी कमी झालेली. आता आपण जाऊ बाळूमामांच्या दर्शनाला आणि तसंच खाली पण जाऊ जिथं बकऱ्या आहेत आणि बकऱ्यांना जे शिंग वगैरे आलेले ते बकऱ्या तुम्हाला दाखवणार आहे. चला तर जाऊया. चला तर मित्रांनो, जाऊया आता दर्शनाला. पूर्ण गर्दी कमी झालेली आहे, बघू शकता इथं बाळूमामांची मूर्ती आहे. आणि जाऊया मूर्तीचं तसं त्या बाळूमामांच्या मूर्तीच्या समोर त्यांचे जे मेंढी त्याचं पण मूर्ती समोर आणि इथं जे कीर्तनासाठी लागणारे जे वीणा वगैरे ते ठेवलेले आहे. तर मित्रांनो, मला इथं आल्याच्या नंतर समजलं की बाळूमामांची जी रथ आहे त्याला कॅमेरासुद्धा आहे. म्हणजे जे बाळूमामाची आता म्हणजे पालखी कुठे आहे ते त्यांना आदमापूरचं जे मेन ट्रस्ट आहे त्यांना तिथं लाईव्ह लोकेशन जातं, कोण काय बोलतंय वगैरे हे सर्व त्यांना तिथं डेटा मिळतो, जेणेकरून म्हणजे चोरी वगैरे झाली किंवा वाईट वगैरे काही सांगत असतील तर ते त्यांना समजतं. आणि त्याचबरोबर मला बाळूमामांचा जन्म कधी झाला आणि त्यांची समाधी कधी झाली हे सुद्धा मला पाहायला मिळालं. तर बाळूमामांचा जन्म झाला 3/10/1892 आणि समाधी झाली 4/9/1966ला. म्हणजे एवढा काळ बाळूमामांचा जीवनकाल होता. आणि त्यानंतर बाळूमामांनी मेंढ्याच का पाळल्या हे सुद्धा त्या महाराजांनी सांगितलं, मेंढ्या कशामुळे पाळल्या वगैरे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आपण मेंढ्या ज्या आहेत ते उद्या दाखवणार आहे, because आत्ता आहे ना अंधार झाला आहे आणि मेंढ्या झोपलेल्या असतात. आता जवळपास 10 वाजल्यात. भेटूया दुसऱ्या पार्टमध्ये. Till time take care, bye bye.